आजच्या आपल्या कथेचे नाव आहे वाटणी. गणपतरावांच्या दोन मुलांमध्ये मालमत्ता आणि जमिनीची वाटणी सुरू होती आणि 4 बेडरूमच्या घराचा वाद वाढत होता. एके दिवशी जेव्हा दोन्ही भाऊ एकमेकांना मारायला धावले तेव्हा गणपतराव जोरात हसले. वडिलांना हसताना पाहून दोन्ही भाऊ भांडण विसरले आणि वडिलांना हसण्याचे कारण विचारले. तेव्हा वडील म्हणाले, तुम्ही जमिनीच्या या छोट्याशा तुकड्यासाठी खूप भांडत आहात. ते सोडा, माझ्यासोबत चल, मी तुम्हाला एक अनमोल खजिना दाखवितो. वडील आणि त्यांची दोन मुले पवन आणि मदन त्यांच्यासोबत गेले. वडील म्हणाले, हे बघ, जर तुम्ही आपसात भांडलात तर मी तुम्हाला त्या खजिन्यात नेणार नाही आणि मध्येच परत येईन. आता दोन्ही मुलांनी खजिन्याच्या संदर्भात एक करार केला की काही झाले तरी आम्ही भांडणार नाही, प्रेमाने प्रवास करू. गावाला जाण्यासाठी बस मिळाली, पण बसायला फक्त 2 जागा मिळाल्या. आता पवन थोडा वेळ वडिलांसोबत बसला आणि थोडा वेळ मदन. असे जवळजवळ 10 तासाचा प्रवास करून मग ते गावाला पोहोचले. गणपतराव आपल्या दोन्ही मुलांना घेऊन एका मोठ्या वाड्यात गेले. वाडा एकदम सुनसान होता. वाड्यात ठिकठिकाणी कबुतरांनी घरटी बनवलेली पाहिली तेव्हा वडील तिथे बसून रडू लागले. मुलांनी विचारले, काय झालं बाबा, का रडताय? तेव्हा रडत रडत ते म्हातारे वडील म्हणाले, हे घर जरा नीट बघा, इथे घालवलेले बालपण आठवा. तुम्हाला आठवत असेल मुलांनो, या हवेलीसाठी मी माझ्या मोठ्या भावाशी खूप भांडलो होतो. हा वाडा मला मिळाला, पण तो भाऊ मी कायमचा गमावला, कारण तो दूरच्या देशात जाऊन स्थायिक झाला. आणि नंतर काळ बदलला. एके दिवशी आम्हालाही हा वाडा सोडावा लागला. बरं, तू मला सांग बेटा, आम्ही ज्या बसमध्ये आलो होतो त्या बसमध्ये आम्हाला जागा मिळाली का? आणि जरी मिळाली तरी ते आसन कायमचे आमचे राहील का? म्हणजे त्या आसनावर आमच्याशिवाय कोणी बसू शकत नाही असे असेल का? दोन्ही मुलं एकदम म्हणाली, असे कसे होऊ शकते? बसचा प्रवास चालूच राहतो आणि त्या सीटवरचे प्रवासी बदलत राहतात. पूर्वी आपण बसलो होतो, आज दुसरा कोणी बसणार आणि कोणास ठाऊक उद्या दुसरा कोणी बसणार आहे. आणि तरीही त्या आसनात काय अर्थ आहे जे फक्त काही काळ आमचं होतं. वडील आधी हसले आणि मग डोळ्यात पाणी आणून म्हणाले, हे बघ, मी तुला हेच समजावून सांगतोय, जे काही काळ तुझे आहे तुझ्या आधी जे दुसऱ्याच्या मालकीचे होते, काही काळ तुझ्या मालकीचे असेल आणि नंतर दुसरा कोणीतरी मालक असेल. त्यासाठी आयुष्यभराचा वाद कशाला? फक्त एक गोष्ट लक्षात ठेव बेटा, या अल्पकाळासाठी तुमच्या अनमोल नात्याचा त्याग करू नकोस. तुम्हाला पैशाचा मोह असेल तर या वाड्याची अवस्था बघा. चांगल्या वाड्यातही एक दिवस कबुतरे घरटे बनवतात.
बेटा, मला एवढंच सांगायचं होतं की बसमधील ती सीट लक्षात ठेवा ज्यावरील प्रवासी रोज बदलत राहतात. त्या सीटसाठी अनमोल नात्याचा त्याग करू नका. बसच्या प्रवासात जसा ताळमेळ राखता तसाच ताळमेळ आयुष्याच्या प्रवासातही ठेवा. दोन्ही मुलांना वडिलाचा हेतू समजला आणि ते वडिलांच्या पाया पडून रडू लागले. तर मित्रांनो, या कथेतून आपण काय बोध घ्यावा? मित्रांनो, आपल्याकडे जी काही संपत्ती आणि समृद्धी आहे ती फक्त थोड्या काळासाठी आहे. काही वेळाने प्रवासी आणि मालकही बदलतात. नाती खूप मौल्यवान असतात. किरकोळ ऐश्वर आणि संपत्तीसाठी युगायुगाचे मौल्यवान नाते गमावू नका. नेहमी आनंदी राहा. जे काही मिळाले ते पुरेसे आहे.